गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीनंतर राज्यास आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे व धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयानंतर जिल्ह्यातील महाविकास आघाडी समर्थकांचा उत्साह वाढला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून प्रबळ उमेदवारांची चाचपणी केली जात असल्याचे म्हटले जात आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून कुणाला उमेदवारी दिली जाणार याची मोठी उत्सुकता या पक्षाच्या समर्थकांना लागून राहिली आहे. उमेदवारीसाठी अनेक जण पाठपुरावा करीत असल्याचे दिसून येत आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा म्हणून जून 2013 ते डिसेंबर 2021 या कालावधीत काम पाहिलेल्या माजी नगराध्यक्षा साधना भोसले यांना राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी द्यावी या मागणीसाठी शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी शिष्टमंडळाने प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष व मर्चंट बँकेचे संचालक नागेश भोसले, माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष सुधीर भोसले, संजय बाबर, रुपाली भोसले, धीरज डांगे, रहाटेवाडी येथील बजरंग पवार व माजी सरपंच गिरीश पवार, सुनील मोहिते, अभय भोसले, पृथ्वीराज भोसले, श्रीराज भोसले, पिंटू भांगे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा म्हणून साधना भोसले यांनी यशस्वीपणे कामकाज पाहिले असून त्याचबरोबर नागेश भोसले यांचा असलेला मोठा जनसंपर्क, विविध विधायक व सामाजिक उपक्रमात असलेला त्यांचा सहभाग लक्षात घेत साधना भोसले यांना राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.